अंबरनाथमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अंबरनाथ नगरपालिकेच्या नावाचा गैरवापर करून नागरिकांना धमकावून पैसे उकळत असल्याची माहिती समोर आली आहे. अंबरनाथ पूर्वेच्या स्टेशन परिसरात दोन महिला नगरपालिकेच्या नावाखाली लोकांकडून थुंकल्याचे पैसे घेताना आपण पाहिले असेल. याच महिलांचे काही व्हिडिओ भारतीय जनता पार्टीच्या स्वप्नाली शिंदे, श्रद्धा गुंजाळ यांनी समोर आणले आहे. यामध्ये त्या दोन महिला बोगस असल्याचे समोर आले आहे.
अरे मुंबईला बंद केलं मी, त्या कुर्ल्याला पण असंच करायचं, घाटकोपरला पण असंच करायचं. जोपर्यंत यांचं करत नव्हतं ना कंप्लेंट, तोपर्यंत होत नव्हतं. तेरा काय होतं देख ले अंदर, जो भी कर तेरे हिसाब से तू कर, हम लोग करते बरोबर. तुम्ही करा कारवाई, तुमचं तुमचं काम करा.
फोन पे करवा दूंगा ना, नंबर दो ना, मैं बात करके उसको बोल देता हूँ.
200 रुपये कॅश भरना है सर.
कितना देना है?
200 रुपये फाईन देना है.
आरोग्य खातं आहे ना तुमचं?
हो.
आरोग्य खातं.
आणि संतोष त्यांचा प्रायव्हेट आहे तो. त्यांचे एकदा मी बोललो होतो ह्याच्या फोनवरून, मी एकदा बोललो होतो त्याच्याशी. त्यांना म्हटलं तुमची हे कुठे आहे?
पावती बुक दे ना मोठं. या हो मॅडम, पावती बनवा.
ए उसका पावती द्या मेरे को जरा. टोटल पावती पावती ना, त्यांनी पावती दे ना त्याला.
काय झालं सर? आधी तुम्ही आमच्या सुपरवायझरशी बोलून घ्या.
ए बाई त्याला पावती देते ना, पावती दे त्याला.
हे बाई म्हणजे लेडीजशी असं बोलता का?
हो हो लेडीजच बोलतोय मी, पावती दे.
हा? दे ना पावती बनवून दे. मोठा पावती बुक दे. कुठे आहे बुक? तिकडे ठेवलंय बघ. जा घेऊन.
तुम्ही घ्या ताई.
काय प्रॉब्लेम काय तुमचा?
ये
इथंच उभे राहा. काय प्रॉब्लेम आहे माझ्याशी बोला.
काय नाही प्रॉब्लेम, काय नाही प्रॉब्लेम.
ABCD नाही, नीट बोलायचं.
नीटच बोलतात ते.
हा हे काय मी तुम्हाला विचारलं तुम्हाला प्रॉब्लेम काय, तर कसं बोलणार?
ऐका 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 जरा, तिने काय विचारतात ते, तुम्हाला कुणी लावलेत, कुणी लावलेत, तुमचं सुपरवायझर कोण आहे असं विचारतात ते ना.
हा हा
तुम्हाला काय गलत बोलतात आहे का ते?
चला गर्दी नका करू. चलो भाई, काय आगे बात करो.
ही एवढा घाण कचरा आहे, ही एवढा कचरा, कोडा कचरा.
हा कोणी केलाय तो कचरा? आम्ही केलाय.
हे बघा, ते प्रशासनचं काम आहे.
हा मग ते त्यांचं काम करतात ते.
ते पब्लिकला एक डस्टबिन ठेवायचे काम कुणाचे आहे? नगरपालिकेची.
मग डस्टबिन साठी जागा असते.
महिनाभरापासून कचरा उचलला नाही आणि घंटागाडी.
मग डस्टबिन कुठे आहे मला ते दाखवा ना.
मॅडम, मग रिक्वेस्ट करतो, महिन्यापासून कचरा उचलला नाही अंबरनाथ नगरपालिका.
मी बघितलं तुम्ही कशा प्रकारे आम्हाला त्रास देताय, आम्ही बघितलं.
त्रास द्यायचा विषयच नाही ना.
मी तुमच्याशी बोलते. हॅलो, हाँ किसी को तो भेज दो ना इधर. एक आदमी है, वो बार बार वीडियो वीडियो बना रहा है, एक लेडीज को लेके आया, तकलीफ दे रहा है. हाँ क्या पता नहीं, वो तुमचं वडापावचं दुकान आहे.
मी एक सामान्य माणूस आहे सांगतो ना, एकदम सामान्य आहे, नंतर कळेल.
हॅलो, वो बोल रहा है.
आज मी आमचे सर, ते सर बोलले मी येतोपर्यंत थांब, मी वाढवत नाही, मला द्यायला काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी तिकडनं थांबून ठेवलंय तर मी काय करणार सांगा? आम्ही त्यांच्या हाताखाली कामच करतो नॉर्मल.
अरे मैडम, मेरे को तो दो पावती, मेरा नुकसान हो रहा है ना, मेरे को कंपनी को जाना है।
त्याला बाजू दिली पाहिजे ना. मी तर मला मी मागत नाही ना.
देणार ना.
वो आ नहीं रहे ना, मैंने उनको फोन दिया.
और दोनों पावती है, नगर परिषद में पूछो क्यों ऐसे देते हो.
अंबरनाथ नगर परिषदेच्या नावावर Marcos Security Force India Private Limited ही बोगस एजन्सी यांच्यामार्फत दोन महिला स्टेशन परिसरात उभ्या असतात आणि कोणतीही व्यक्ती, नागरिक थुंकताना आढळून आल्यास त्यांच्याकडून 200 ते 300 रुपयांच्या पावत्या फाडतात. तसेच अंबरनाथ नगरपालिकेच्या नावावर पावतीवर सही न करता अंबरनाथ शहरातील सर्वसामान्य नागरिकांकडून धमकावून पैसे गोळा करतायत.
उस दिन एक महीना होने को है मैडम, हम और मेरे हस्बैंड जा रहे थे इधर से, हमारे हस्बैंड इधर थूक दिए तो उनसे 2000 रुपया मांग रही थी मैडम। दो लेडीज थी, 2000 मांग रही थी, हमने नहीं दिए। उनका सीधा कॉलर पकड़ रहे, उधर से धक्का मार के यहाँ थोड़ा दूर तक लेके आई उनको और बोल रहे 2000 रुपया दो, तो हम लोग नहीं दिए तो 200 रुपया दिए। फिर उनको बहुत पीछे लगी थी, बोलती पुलिस स्टेशन चलो, इधर चलो, उधर चलो, तो हम लोग नहीं दिए, 200 रुपया ली थी उनसे और सीधा उनका कॉलर पकड़ रही, धक्का मार रही। हम लोग बोल रहे थे इधर पूरा पब्लिक जमा हो गया, फिर भी वो लोग नहीं सुन रही थी। बोलने के बाद में 200 रुपये लिए थे तभी छोड़ी थी उनको।
नगरपालिकेचे ते कर्मचारी नसताना त्यांच्या गळ्यात अंबरनाथ नगरपालिकेचे खोटे ओळखपत्र घालून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार करून पैशाची मागणी करतायत आणि जर तुमच्याकडे 200 रुपये नसतील तर ॲडजस्टमेंट करून 50 रुपये किंवा 100 रुपये पावती फाडून नागरिकांकडून पैसे घेत आहे. तसेच जर पैसे दिले नाही तर नागरिकांना धमकावणे, अर्वाच्य भाषेत बोलणे, दादागिरी करणे, पोलिसांची धमकी घालणे, विशेषतः पुरुषांवर खोटे आरोप करून त्या व्यक्तीला घाबरवून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रकार समोर आलाय.
नमस्कार, मी स्वप्नाली संतोष शिंदे, अंबरनाथ. मी इथले सामान्य एक नागरिक आहे. इथली समस्या अशी आहे की बरीच दिवस झाले इथे जे मायको जी एजन्सी इथे आहे, लोक थुंकतात तर त्याच्यावरनं पैसे घेतले जातात. पण पैसे अशा रीतीने घेतले जातात की 200 रुपयाची पावती फाडली जाते. 200 रुपये नसतील तर 100 रुपये द्या आणि 100 रुपये, 50 रुपये असे लोकांकडनं पैसे घेतले जातात आणि त्याच्यावर सही सुद्धा त्यांची नसते. तर ही कुठेतरी नागरिकांची लुटमार केली जाते. तुम्ही आधी सांगितलं पाहिजे की ते थुंकू नका. मला नगरपालिकेला एकच प्रश्न करायचा आहे, आपल्या अंबरनाथमध्ये कचऱ्याचे ढीगच्या ढीग पडलेले आहेत, घंटागाडी येत नाही, तर हा प्रश्न तुम्ही आधी सोडवला पाहिजे आणि नागरिकांची जी लूटमार आहे ती कमी प्रमाणात तुम्ही केली पाहिजे. आज या ठिकाणी माझ्याकडे ह्या ज्या लुटमार करणाऱ्या ज्या एजन्सी आहे त्याची पावती आहे, इथे सही केलेली नाहीये. ह्या पावत्यांवरती लोकांकडनं फक्त पैसे घेतले जातात आहेत आणि थुंकण्यास मनाई केली जात आहे. आज मी नगरपालिकेत जात आहे, नगरपालिकेला अर्ज सुद्धा करत आहे की हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. ही जी जागा आहे ही रेल्वे प्रशासनाची जागा आहे आणि नगरपालिकेच्या पावतीवरती लोकांची अक्षरशः लूट केली जात आहे इथे. आणि जर बाजूचा परिसर बघाल तर हा किती घाणेरडा परिसर आहे. जर इथे थुंकू नका सांगताय तुम्ही, म्हणजे हे किती लोकांची तुम्ही लूटमार करताय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि धक्काबुक्की केली जाते, भाषाही त्यांची चांगली नाही. नागरिकाशी बोलताना त्यांनी कुठल्या भाषेत बोललं पाहिजे? अरेरावीची भाषा केली जाते इथे. त्या ज्या एजन्सीमध्ये ज्या ज्या दोन मुली आहेत ते पुरुष वर्गांना जास्त टार्गेट केलं जात आहे आणि पुरुष वर्गांवरती अरेरावीची भाषा करून त्यांच्याकडे पैसे उकळले जात आहेत. तर माझं असं नागरिकांना आवाहन आहे की ज्यांनी कोणी याला बळी पडलेला आहे तर ह्याचा आपण कारवाई करू, यांची पोलीस कंप्लेंट करू आपण की त्यांच्याकडनं पैसे घेतले जात आहेत. तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे.
नमस्कार, मी श्रद्धा साईनाथ गुंजा, अंबरनाथ पूर्व आणि तिकीट घराच्या इकडे आम्ही 2-3 वारंवार येत असताना थुंकण्यावरून नागरिकांना पावती फाडत होते अंबरनाथ नगर परिषद मधून. आम्ही विचारपूस करताना म्हणतात तुम्हाला काय करायचंय, आणि मला धक्काबुक्क्या केले. आणि त्या जो थुंकण्यावरून त्या पोराला म्हणतात की तू 200 रुपये दे नाहीतर 100 रुपये दे, नाही दिलं तर त्या पोराला हात धरून असे ओढतात. आणि मुली आहेत म्हणून तुम्ही काही करू शकतात का? ते गैरवापर इथं होत असते आणि ते गैरवापर इथं नाही व्हावं म्हणून आम्ही मुद्दा उचलला तर आमच्यावर धक्काबुक्की केले गेले. 200 रुपये दिवसातून 200 रुपये कमवत होते. किती लोक असं बळी पडलेले आहेत, किती तर लोक बळी पडलेले आहेत. थुकण्यावरून तुम्ही 200 रुपये घेता, नगरपालिकांनी सांगितलंय का 200 रुपये? इतकं घाण परिसर आहे त्याच्यावर मुद्दा उचलत नाही आणि थुंकण्यावरून मुद्दा कसं काय उचलला नगर परिषद? याला बळी पडणारे कोण? आम्ही सामान्य नागरिक का नगर परिषद या जिम्मेदारी आहे? मुद्दा मेन म्हणजे तुम्ही उचला मुद्दा कशावर उचला की कचऱ्यावर उचला. वारंवार कचरा वार्डात पोचत नाही, किती तर तक्रारी आहेत त्याच्यावर मुद्दा घेत नाही तर थुंकण्यावरून 200 रुपये फाईन घेतात, वर घेतात. त्यांची कंपनी खोटी आहे आणि मला कारवाई करू नका मॅडम असं म्हणून त्यांचं वारंवार कॉल आला.
त्यामुळेच Marcos Security Force India Private Limited या एजन्सीवर व ज्या महिला बोगस कर्मचारी आहेत त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावे असे निवेदन भारतीय जनता पार्टीच्या शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे व श्रद्धा गुंजाळ यांनी नगरपालिकेला दिले आहे. अंबरनाथ शहरातील मुख्य भागात घनकचऱ्यांचे ढीग आहेत. शहराच्या अनेक ठिकाणी कचरा उचलला जात नाही. थुंकल्याने जर अंबरनाथ नगरपालिका जनतेकडून 200 रुपये घेत असेल तर अंबरनाथ शहरात कित्येक ठिकाणी कचरा उचलला जात नाही. अंबरनाथ शहराचा कचरा न उचलणाऱ्या ठेकेदारांकडून किती रुपयाचा दंड आकारता हे जनतेसमोर जाहीर करावे व मार्कोस सिक्युरिटी फोर्स इंडिया या एजन्सीवर तात्काळ गुन्हा दाखल करून जनतेची लूट थांबवावी. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.